कधी कधी आयुष्यात असा क्षण येतो जेव्हा सगळं काही हरल्यासारखं वाटतं. पैसे नाहीयेत, सपोर्ट नाहीये आणि स्वतःवरही विश्वास उरत नाही. पण अशा क्षणी काही लोक इतिहास घडवतात. आजची ही स्टोरी आहे एक अशा माणसाची ज्याने घर विकलं, कर्जात बुडाला, अपयश झेललं, पण स्वप्न सोडलं नाही. आज जगभरात ओळखला जाणारा ब्रँड Domino's Pizza कधीकाळी फक्त एक अपयशी, तोट्यात चालणारी Pizza Shop होती. ही स्टोरी आहे Tom Monaghan या तरुणाची. टॉमचं बालपण काही स्वप्नात नव्हतं. लहानपणीच वडील गेले, आईकडे पैसे नव्हते. परिस्थिती इतकी वाईट होती की आईला टॉम आणि त्याच्या भावाला अनाथालयात ठेवावं लागलं. ना प्रेम, ना सुरक्षितता, ना भविष्याची खात्री. टॉम लहान वयातच शिकला की आयुष्य कोणालाही सोपं नसतं. टॉम फार हुशार विद्यार्थी नव्हता. शाळा बदलल्या, कॉलेज सोडलं, कधी कारखान्यात काम, कधी ड्रायव्हर, कधी छोटी मोठी नोकरी. पण मनात एकच विचार होता, मी आयुष्यभर गरीब राहण्यासाठी जन्मलेलो नाहीये. एकोणीसशे साठ साल, अमेरिकेतील मि मिशिगन राज्य. टॉम आणि त्याचा भाऊ एक छोटीशी Pizza Shop पाहतात, डॉमिनिक्स पिझ्झा. ती दुकान चांगली चालत नव्हती. मालक विकायला तयार होता. टॉमने एक धाडसी निर्णय घेतला. कर्ज काढून Pizza Shop विकत घेतली. लोक म्हणाले, तुला पिझ्झा बनवता तरी येतो का? हा व्यवसाय तुझ्यासाठी नाहीये. पण टॉमने ऐकलं नाही. दुकान सुरू झालं, पण अपेक्षेप्रमाणे व्यवसाय वाढला नाही. उलट तोटा, कर्ज वाढत गेलं, तणाव. आणि एक दिवस टॉमच्या भावाने हार मानली. तो म्हणाला, मला हे सगळं नकोय. भावाने आपला हिस्सा एका जुन्या कारच्या बदल्यात टॉमला दिला. टॉम एकटा पडला. पूर्ण कर्ज त्याच्यावर. बँका पैसे मागू लागल्या, पुरवठादार थांबले, लोक टोमणे मारू लागले. टॉमकडे आता दोन पर्याय होते, व्यवसाय बंद करून मा हार मानणं आणि सगळं पणाला लावून. आणि त्याने दुसरा पर्याय निवडला, स्वतःचं घर विकलं. हो, डोक्यावर छप्पर नसताना तो Pizza Shop वाचवण्यासाठी झगडत होता. संघर्षाचे दिवस. टॉम दुकानातच झोपायचा, स्वतः पिझ्झा बनवायचा, स्वतः डिलिव्हरी करायचा. रात्री उशिरापर्यंत काम, सकाळी पुन्हा तेच. कधी कधी दिवसभरात फक्त दोन तीन ऑर्डर यायच्या. अनेकदा तो म्हणायचा, आज शेवटचा दिवस असेल. पण दुसऱ्या दिवशी तो पुन्हा उभा राहायचा. टॉमला एक गोष्ट कळाली, लोकांना पिझ्झा नको आहे, लोकांना वेळेत पिझ्झा हवा आहे. त्याने एकच फोकस ठेवला, फास्ट डिलिव्हरी. तीस मिनिटात पिझ्झा नाही मिळाला तर तो मोफत. लोक हसले, पण ग्राहक वाढले. Domino's नावाचा एक डॉमिनिक पिझ्झा हे नाव बदलून Domino's Pizza झालं. लहान दुकानात मोठं स्वप्न उभं राहावं लागलं. Franchise model, standard quality, speed आणि विश्वास. हळूहळू डॉमिनोजचा वाढू लागला. आज Domino's म्हणजे नाईन्टी प्लस देश, वीस हजारपेक्षा जास्त आउटलेट्स, जगातील सर्वात मोठा पिझ्झा ब्रँडपैकी एक. आणि तो माणूस ज्याने घर विकलं होतं, अब्जाधीश झाला. जर आज तुझ्या आयुष्यात कर्ज असेल, अपयश असेल, लोकांचा विश्वास नसेल, तर लक्षात ठेव, Domino's कर्जातून उभा राहिला, घर विकून इतिहास घडवला. स्वप्न मोठं असायला लागतं. पैसा नाही, परिस्थिती नाहीये, फक्त विश्वास हवा. आज तू संघर्षात आहेस, पण उद्या तुझंच नाव कोणीतरी स्टोरी म्हणून सांगेल. कारण हार मानणारे इतिहास घडवत नाही आणि इतिहास घडवणारे कधी हार मानत नाही.